सद्गुरू श्री शंकर बाबा महाराजांचे असंख्य भक्त आपल्यामध्ये आहेत. प्रत्येक जण महाराजांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. पण पुण्यात एकदा गेल्यानंतर धनकवडीपासून जवळ असलेल्या सद्गुरू श्री शंकर बाबांचं विश्राम केंद्र असलेल्या विश्रामधामच्या मंदिरात जाऊन महाराजांचं दर्शन एकदा घ्या. साक्षात्कार काय असतो, अनुभूती काय असते, महाराजांचं चैतन्य काय असते, महाराजांची शक्ती काय असते आणि स्वतःची आध्यात्मिक उन्नती कितपत झाली आहे हे जर बघायचं असेल तर विश्रामधामच्या मंदिरात जाऊन महाराजांच्या समोर उभारून एकदा बघा. साक्षात्कार काय असतो, आध्यात्मिक ऊर्जा काय असते ते त्या मठात गेल्यावर कळेल. म्हणून एकदा जर पुण्यात गेला तर आवर्जून स्वामी समर्थांचे भक्त असतील, सद्गुरू श्री शंकर बाबांचे भक्त असतील तर एकदा, फक्त एकदा जाऊन विश्रामधामच्या मंदिरात महाराजांचं दर्शन घ्या. परमेश्वरी अनुभूतीचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.